नमस्कार, माझं नाव सरिता आव्हाड. विचारवेधचं हे सहावं संमेलन फेब्रुवारी 8 आणि 9 फेब्रुवारीला पुण्यामध्ये साने गुरुजी स्मारकामध्ये होत आहे. दरवर्षी आपण काही ना काही विषय घेऊन संमेलन करत असतो. उदाहरणार्थ, गेल्या वर्षी लोकशाही रक्षणासाठी लोकांचा जाहीरनामा या विषयावर आपण संमेलन घेतलं होतं. त्याच्या आधी शिक्षणावर घेतलेलं आहे, रोजगारावर घेतलेलं आहे, नंतर राष्ट्रवाद ह्या संकल्पनेवर घेतलेला आहे, जागतिकीकरणाचे परिणाम काय ह्यावर घेतलेला आहे. अशा निरनिराळ्या विषयांवरती आपण संमेलन घेत आलेलो आहोत. प्रत्येक संमेलनाचं बीजभाषण हे कोणी ना तरी महाराष्ट्राबाहेरच्या विचारवंतांनी येऊन करावं अशी आमची नेहमी हे प्रयत्न असतो तसा आमचा. आणि त्या दृष्टीने ह्या वर्षी उमा चक्रवर्ती हे बीजभाषण देणार आहेत. उमा चक्रवर्ती ह्या प्रसिद्ध समाजशास्त्रज्ञ तर आहेतच, पण त्या चळवळीमध्ये सुद्धा त्यांचं योगदान आहे. जेंडरिंग कास्ट हे त्यांचं पुस्तक खूप प्रसिद्ध आहे. कास्ट म्हणजे जात आणि पुरुष सत्ता आणि वर्गरचना या तिघांचाही कसा आपापसात संबंध आहे आणि ह्यावर आक्रमण करायचं असेल तर तिघांवर एकदमच हल्ला केला पाहिजे, ही त्यांची मांडणी ही खूप व्यवस्थित त्यांनी पाठपुरावा करून मांडलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही ह्या संमेलनाचं बीजभाषण द्यायला यावं. त्याप्रमाणे त्या येणार आहेत आणि ते ह्या संमेलनाचं मुख्य आकर्षण असेल, कारण त्यातून एक वैचारिक बैठक या संमेलनाला मिळेल. त्याचप्रमाणे आपण ह्या संमेलनाचं टायटल बोलू काही असं न करता करू काही असं केलेलं आहे, की जिथे आपण काहीतरी ठोस कृतीची अपेक्षा आहे. म्हणून ज्या लोकांनी आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय लग्न लोकांचा विरोध सहन करून केलेली आहेत आणि ती सुखाने नांदता आहेत, अशा काही जोडप्यांचा आपण सत्कार करणार आहोत. माझ्या अंदाजाने 30 तरी जोडपी आहेत आणि त्यातल्या 4 जणांचे इंटरव्ह्यूजसुद्धा लक्ष्मी यादव घेणार आहे. लक्ष्मी यादव ही चांगली लेखिका आहे, स्त्रीवादी लेखिका आहे आणि तिचं स्वतःचं सुद्धा आंतरजातीय लग्न झालेलं आहे. तर ती ह्या सगळ्या 3-4 जोडप्यांच्या मुलाखती घेईल. हे या कार्यक्रमाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे. दुसरं म्हणजे जाती संबंधीचे जे आत्ताचे जे जाणवणारे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती आपण जास्त भर दिलेला आहे. उदाहरणार्थ जातनिहाय जनगणना, त्यानंतर आरक्षण, आणि जात आणि माध्यम यांचा संबंध अशा निरनिराळे जे समकालीन विषय आहेत या संबंधातले, या समकालीन विषयांवरती आपण जास्त भर दिलेला आहे. आणि ह्याबरोबरच महाजलसा आहे शीतल साठे आणि सचिन माळी यांचा, तो दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 फेब्रुवारीला असेल. आणि 8 फेब्रुवारीला मावा ही जी संघटना आहे त्यांचा चौराहा हे नाटक असेल आणि त्याच्या आधी हरीश सदानी जे मावाचे मुख्य प्रवर्तक आहेत ते पण सगळ्यांना संबोधित करतील. आणि तुम्ही जर का कार्यक्रमाच्या पत्रिकेवर नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की ह्या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष जे लिखाण करतायत, बोलतायत किंवा जे कार्यकर्ते आहेत अशा सगळ्यांची इथे आपल्या इथे जिम्मा झालेली आहे. मला कल्पना आहे की अजून खूप लोक आहेत की जे येऊ शकत होते, पण एकंदरीत दिवसाचं जे काही मर्यादा होती काळाची त्याप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त लोकांना ह्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं आहे. आणि सहभागी करून घेताना की प्रसिद्धी अप्रसिद्धी हा निकष न लावता त्यांचं काम किती आहे हा महत्त्वाचा निकष लावलेला आहे. आणि ज्यांनी ह्या क्षेत्रामध्ये महत्त्वाचं काहीतरी योगदान केलेलं आहे अशा सगळ्यांना आम्ही या संमेलनासाठी आमंत्रित केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या सहभागामुळे हे संमेलन नक्कीच यशस्वी होईल.
फक्त जास्तीची हे विचारवेधची परंपरा तशी जुनी आहे. 94 सालापासून विचारवेध संमेलनं सुरू झाली. मध्यंतरी काही काळ बंद होती. 8 वर्षापूर्वी पुण्यातल्या आमच्या ग्रुपने ती परत सुरू केली. दुसरं, वेगवेगळ्या विषयांवर त्या त्या विषयातल्या तज्ज्ञांची संमेलनं असतात किंवा पार्टिसिपंट्सची. म्हणजे साहित्य संमेलनात साहित्यिक आणि रसिक भाग घेतात, अर्थशास्त्राच्या संमेलनात अर्थशास्त्रज्ञ असतात. विचारवेध हा एकच प्लॅटफॉर्म असा आहे की ज्याच्यात अकॅडमिक विचारवंत, कृतिशील विचारवंत, कार्यकर्ते हे एकत्र येऊन एकमेकांशी चर्चा करतात. आणि सामान्यतः ह्या संमेलनाला जो प्रतिसाद असतो त्यात ग्रामीण भागातल्या अभ्यासू तरुणांचा प्रतिसाद मोठा असतो. म्हणजे लोक असं कौतुकाने म्हणतात की विचारवेध संमेलनात पांढरे केस माझ्यासारखे अभावाने दिसतात, माझी दाढी पांढरी आहे आणि बहुतेक सगळे काळे केसच दिसतात. तुम्हाला विनंती अशी आहे की तुम्ही जास्तीत जास्त प्रसिद्धी द्या आणि दोन, संमेलनाला पण या आणि संमेलनात जे घडतंय त्यालाही प्रसिद्धी द्या. सामान्यतः आत्तापर्यंत तरी सर्व पत्रकारांनी आम्हाला उत्तम सहकार्य दिलेलं आहे आणि त्यामुळे प्रसिद्धीची कधीच अडचण आलेली नाही. तुमच्या माहितीसाठी विचारवेध हे तुमच्याही प्रांतात घुसखोरी करू नये, प्रिंट मीडिया नाही, पण आपण विचारवेध नावाचा एक चॅनल चालवतो यूट्यूबवर, ज्याला 30,000हून जास्त सबस्क्रायबर आहेत आणि ज्याच्यात छोटी छोटी भाषणं ही सातत्याने आपण मोफत प्रसिद्ध करतो. आत्तापर्यंत जवळजवळ 700 भाषणं आहेत. वेगवेगळ्या सामाजिक विषयांवर वैचारिक घुसळण घडवून आणायची हा आपला हेतू आहे. त्याही चॅनलला तुम्ही भेट द्या, फक्त व्ही वापरा, विचारवेध, म्हणजे तुम्हाला हे सगळं बघता येईल. आता तुमचे प्रश्न मोकळेपणाने विचारा काही असले तर.
चलनवलन वाढणं, एकमेकांचं काय परिस्थिती आहे हे समजून घेणं हे खूप गरजेचं आहे आणि त्याला आंतरजातीय आंतरधर्मीय लग्नांमुळे निश्चितच बढावा मिळतो.
बरं, एक मिनिट, यांना प्रश्न विचारायचा आहे.
एक गेट. प्रश्न तर भरपूर येतील.
एक मिनिट, यांना विचारायचं आहे.
चहा पण घेत खाली.
हो, पण ह्यांना एक प्रश्न मगासपासून विचारायचा आहे. विचारा हो. हां,
मॅडमने आता प्रश्नाचं उत्तर दिलं आहे, अर्ध 50% तर मिटलं माझं.
या.
कारण की जो जातीविधीकडे चाललेलो आहोत आपण,
जाती
जातीवेद आपला आहे ना, विचारवेध, विचारवेध जे जातीच्या माध्यमातून आपण तयार करत आहोत की जातीभेद होऊ नये आणि त्यांचे जे आंतरजातीय विवाह झालेले आहेत.
विचारवेध.
मला प्रश्न असा होता की व्यासपीठावर बसलेले जे आहेत ते त्यामधले आहेत का दुःखी कष्टी आहेत? तर 50% आता मॅडमने आणि सरांनी उत्तर दिलं की त्यांचं झालेलं आहेत म्हणून. कारण की त्या व्यासपीठावर बसणार त्यांनाच ती कळ सोसावी लागते, त्यांनाच तो अनुभव असेल जो पत्रकारांना प्रश्न उत्तर विचारता येईल की आपण स्वतः ती कळ सोसलेली आहेत का. तर आंतरजातीय विवाहासाठी आपण इतक्या तळमळीने उभं राहू शकता.
करेक्ट,
माझं सुद्धा आंतरजातीय विवाह झालेला आहे.
गुड.
माझे पूर्ण आम्ही 4 भाऊ, चारींचं आमचं आंतरजातीय विवाह झालेला आहे.
तुम्ही आमच्या संमेलनात या, स्वागत
क्या बात है, क्या बात.
तर आपण मला बोलवलं असेल तर मला 4 शब्द आपल्या संमेलनामध्ये बोलता येईल.
कर. ते बोल आणि ते नक्की सत्कार करू.
तुमचा सत्कार तर आम्ही नक्की करू.
माझं पूर्ण माझं फॅमिली, परदेशी फॅमिली माझी जी आहे चारी
आणि चारही भावांचा.
आंतरजाल.
आहे. आता वेगवेगळे राहतो आम्ही, पण आम्ही पत्रकार झालो म्हणून आपल्या समोर आहात आणि खूप मोठं हे उचललं आहे. मॅडमचं आता लग्न होऊन किती वर्ष आले मॅडम?
35.
35. माझं 34 वर्ष होत आहेत मॅडम. 90 साली माझं लग्न झालंय.
अय्या, तुमचं 90, मग माझं जास्त 10 वर्ष आले. माझं 80 साली लग्न झालं. 80 साली लग्न झालं माझं.
माझी बायको ब्राह्मणाची आहे, मी परदेशी राजपूत आहे.
<laughs>
म्हणून आपलं जे आहेत आंतरजातीय विवाहाच्या माध्यमातून आज प्रश्न माझा हाच होता की त्याला कळ सोसावी लागतील.
अच्छा.
आपण 6वं वर्ष आहे आपल्या संमेलनाला, तर आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
हो, संमेलनाचं.
आमच्या वेळेला असं कोणतं व्यासपीठ नव्हतं, पण आम्हाला खूप आम्ही दुःखी कष्ट होतो आणि समाजाने आम्हाला डावललेलं होतं.
हो,
खरंय, त्या
बरोबर आहे, खरंच आहे.
आणि ती कळ
आपण चूक सुधारण्याचा प्रयत्न करतोय थोड्या प्रमाणावर.
करतोय.
आज त्याच्यानंतर माझा मुलगा आपल्यासमोर आहे, जो आमचा कॉम्बो. धन्यवाद मॅडम.
Okay, thank you.